हॅलो, नमस्ते फॅमिली. आणि हे बघा, सकाळी सकाळी इथे कसे येऊन उभे राहतात, खायला मागत असतात. तर त्यांना भूक लागलेली असते सकाळी सकाळी. मग आम्ही काही ना काही खायला त्यांना देत असतो. त्यामुळे ते इथे पण शिवराज त्यांना हाकलत होता की मम्मी चिखलाचे पाय आणतात. आता पाऊस चालू आहे ना, चिखल आहे खाली, चिखलाचे पाय आणतात ते इथे दारामध्ये खराब करतात. पण खूप हुशार आहेत आणि त्यांना जेव्हापासून आपण संरक्षण दिलं आहे तेव्हापासून ते कुठेही जात नाही, इथंच थांबलेले असतात. मुकी जनावर आहे हो, प्रेम दिलं की कुठेही जात नाही आपल्याला सोडून ते. पण ते काय करतात, खाली म्हणजे चिखलाचे पाय वगैरे घेऊन आले ना तर तेवढी खराब होते फरशी वगैरे. बघा किती खराब केले, नंतर सगळं मला स्वच्छ करायला लागलं. त्यामुळे त्यांना शिव हाकलत होता. तर म्हटलं हाकलू नको, त्यांना खायला देऊ आपण काहीतरी, बसतील म्हटलं ते थोड्या वेळ आणि मग जातात नंतर खाली निघून. जीव लावल्यामुळे आपण येतात, जर त्यांना जीव नसता लावला तर ते कशाला येतील नाही का आपल्याकडे. तर चला नाश्त्याला आज ऑमलेट खाऊ वाटलं होतं मला, ऑमलेट केले आणि नाश्ता करून घेतला. त्यानंतर ठरलं ज्वारीच्या भाकरी करायच्या. तर मला काय फारशी ज्वारीची भाकरी आवडत नाही बरं का एवढी, त्यामुळे मी मला स्वतःला एक बाजरीची भाकरी केली, बाकी सगळ्यांना ज्वारीच्या भाकरी करून घेतल्या. मला छान अशा पातळ भाकरी करता येतात, छान होतात माझ्या भाकरी. आणि कधीकधी भाकरी बरी वाटते, सारखी पण चपाती चपाती नको वाटते. आणि थोडी अशी रस्सा भाजी वगैरे असेल तर भाकरी या छान वाटतात. त्यामुळे छान अशा ज्वारीच्या भाकरी करून घेतल्या. बघा थोडीशी पातळच ठेवते मी, जाड भाकरी करत नाही. आणि मेन प्रॉब्लेम हा होतो की पाणी फिरवताना हाताला चटका लागतो, पण असो चालतं तेवढं. ते म्हणतात ना, आधी हाताला चटके मग मिळते भाकर, तो प्रकार आहे हा. <laughs> पण मी पटपट फिरवून घेते आणि भाकरी अशी मस्त छान पातळ झालेली आहे. बघू शकता तुम्ही किती छान पातळ भाकरी. आणि एक महत्त्वाची माहिती सांगते, तुम्ही पण मोबाईल वापरता, तुम्हाला माहिती असेल, बघितलं असेल कशावर तुम्ही, की डायरेक्टली गॅसवर भाकरी भाजत जाऊ नका. म्हणजे जो गॅसमधून जो वायू निघतो ना, म्हणजे जो गॅस वापरतो आपण त्याच्यामधून तर कॅन्सर होण्याची शक्यता असते. ते मी जेव्हापासून, मी पण गॅसवरच भाजत होते, पण जेव्हापासून मी बघितलं आहे ना, ते ऐकलं आहे ना की डिरेक्टली गॅसच्या हे फ्लेमवर जाळ असतो तो, त्याच्यावरती भाकरी चपाती पापड भाजायचं नाही, तेव्हापासून मग मी पण तव्यावरच अशी भाजायला लागले. बघा किती छान मस्त अशी पातळ भाकरी झालेली आहे. भाकरीला डाग वगैरे पडलेला मला अजिबात आवडत नाही. आज चालू होता प्लॅन हरभऱ्याची उसळ बनवण्याचा. मस्त असं कांदा खोबरं, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर वाटून घेतली आहे मसाला मी. आणि मी शेंगदाण्याचं कूट टाकून बनवते, पण आज म्हटलं ओल्या खोबऱ्याचं वाटणाचं बनवू. मग वाटण घेतलं तयार करून, त्यात टाकला माझा घरगुती काळा मसाला आणि खूप छान उसळ झाली होती. मला आवडती, घरात सगळ्यांनाच आवडती हरभऱ्याची उसळ ही भाजी. मी कायम हरभरा भिजवून ही भाजी बनवत असते आणि भाजी खूप छान झाली होती. आज काय जास्त बनवायचं नव्हतं, एक चार एक भाकरी बनवल्या, 4-5. आणि भाकरी म्हटलं की जास्त कुणी आवडीने खात नाही, चपाती पाहिजे असती. पण कधीतरी भाकरी पण मी मुलांना देते, सवय लागायला पाहिजे ना, त्यामुळे ज्वारीच्या भाकरी बनवल्या होत्या. तर कलर बघू शकता तुम्ही, भाजी इतकी छान झाली होती, खूप मस्त झाली होती उसळ. त्यानंतर टाकली कोथिंबीर, भाजी तयार झालेली आहे आपली. आणि मग मोठा मुलगा म्हटला की भाकरी आहे मम्मी तर वरण भात कर, कारण तो काही जास्त मन लावून भाकरी खात नाही, एखादी अर्धी खाल्ली तर खाल्ली. मग म्हटलं वरण भात बनव, म्हटलं ठीक आहे. मग त्याला विदाऊट फोडणीचा वरण भात आवडतो नाही का, फिक्का वरण भात तूप. मग कुकर पण लावला वरण भाताचा आणि जेवायला घेतलं. तर मस्त असं चला बाजरीची भाकरी, हरभऱ्याची उसळ आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सॅलेड तर पाहिजे. सॅलेड आहे कांदा, पेरू आणि काकडी मीठ टाकून, आणि त्यानंतर खाल्ला फिक्का वरण भात तूप टाकून. मस्त जेवण झालं आणि आराम केला.